नमस्कार, मी मोहिनी जाधव, आपले बदलापूरमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. मध्य रेल्वेची जी साडेसाती आहे, तांत्रिक बिघाडाची साडेसाती, ती काही अजून संपेनाशी झालेली आहे. बदलापूर स्थानकावर आहे. पुन्हा एकदा रे मध्य रेल्वे जी आहे ती ठप्प झालेली आहे. कल्याण या भागात, कल्याण ते ठाकुर्ली या भागात मध्य रे मध्य रेल्वेची पॉवर ऑफ झालेली आहे. त्यामुळे कल्याणपासून बदलापूर या मार्गावर अप आणि डाऊन दिशेच्या सगळ्या ज्या गाड्या आहेत त्या थांबून राहिलेल्या आहेत. बदलापूर स्थानकावर तीन नंबर फलाटावर असलेली दोन वाजून सेहेचाळीस मिनिटांची गाडी आता सव सव्वा तीन होत आलेल्या आहे साधारण, मात्र अजूनपर्यंत फलाटावरून मुंबईकडे रवाना झालेली नाहीये. आपल्याला कल्याणच्या दिशेनं जी माहिती आलेली आहे आपल्या हातात मध्य रेल्वेची, त्याप्रमाणे जशी मध्य रेल्वेकडून अनाउन्समेंट केली जाते की मध्य रेल्वेची जी वाहतूक सेवा आहे ती उशिरानं आहे, मात्र आपण जेव्हा माहिती घेतली, जेव्हा पॉवर ऑफ झाल्यामुळे सगळ्या ज्या गाड्या आहेत त्या एका रांगेत एका रांगेत उभ्या आहेत रेल्वेच्या, त्याच्यामुळे मोठी अडचण जी आहे ती निर्माण होतीये. आपण बघतोय या ठिकाणी बदलापूर फलाट क्रमांक तीन वर आपण आहोत. कधीपासून तुम्ही ट्रेनमध्ये आहात?
एक तास झालाय मला कर्जतून.
कर्जत. आता इथे येऊन किती वेळ झाला?
इकडे दहा मिनिटे झाले.
ट्रेन हलत नाहीये. काय सांगितलंय तुम्हाला?
नाही आला. ते कल्याणमध्ये काय फोडले.
कल्याणमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यामुळे पुढील सूचना येईपर्यंत कोणतीही लोकल मुंबईकडे आणि मुंबईकडून या दिशेनं कोणतीही लोकल येणार नसल्याच्या सूचना ज्या आहेत त्या मध्य रेल्वेकडून देण्यात येत आहेत. मध्य रेल्वेचं पुन्हा एकदा हाच कारभार पुन्हा एकदा नागरिकांना कुठेतरी प्रवाशांना वेठीस धरण्यासारखा होतोय. गेल्या महिन्यात सततच्या तीन घटना आणि आत्ता ऑगस्ट महिना सुरू होताच पुन्हा एकदा मध्य रेल्वेच्या तांत्रिक बिघाडाची जी साडेसाती आहे ती पुन्हा एकदा सुरू झालेली आहे आणि या साडेसातीचा परिणाम नागरिकांवर होतोय, प्रवाशांवर होतोय. आपण बघतोय ही जी लोकल आहे ती साधारण दहा ते पंधरा मिनिटं झाली या ठिकाणी उभी आहे. त्याचबरोबर आपल्याला कल्याणकडून ज्या अपडेट्स येत आहेत, कल्याणपासून अगदी अंबरनाथच्या दिशेपर्यंतच्या सगळ्या ज्या लोकल आहेत त्या जागोजागी उभ्या आहेत अजूनपर्यंत. त्याचबरोबर रेल्वेत जे प्रवासी आहेत त्यांच्याबरोबर आपली त्यांच्याबरोबर सुद्धा आपली चर्चा झाली. त्यातील काही लोकांनी सुद्धा आपल्याकडे तक्रारी नोंदवलेल्या आहेत की रेल्वेकडून पॉवर ऑफ झाल्यामुळे, कल्याणच्या दिशेनं पॉवर ऑफ झाल्यामुळे सगळ्या ज्या लोकल आहेत त्या थांबलेल्या आहेत.
आपण या ठिकाणी बघतोय. कधीपासून आहात लोकलमध्ये?
मी आता पंधरा मिनटं झाले आहे.
पंधरा मिनिटं झाली आहेत. काय सांगण्यात येते रेल्वेकडून, सूचना काय देण्यात येत आहेत?
कल्याणमध्ये प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे ट्रेन बंद करण्यात येते.
कल्याणमध्ये अडचणी आहेत. कल्याणमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यामुळे मध्य रेल्वेची वाहतूक पुन्हा एकदा ठप्प झालेली बघतोय आपण. बदलापूर रेल्वे स्थानकात आहोत. नुकतीच आत्ताच घटना घडलेली आहे. याचा परिणाम किती उशीर असणार आहे, लोकल सुरू व्हायला किती उशीर होणार आहे, अद्याप याची माहिती प्रवाशांना नाहीये.
ऑन ड्युटी जीआरपी कृपया स्टेशन मास्तरांच्या कार्यालयात यावे. ऑन ड्युटी जीआरपी कृपया स्टेशन मास्टर के कार्यालय में आइए.
प्रवासी गोंधळलेल्या स्थितीत आहेत. प्रवाशांना पुन्हा एकदा मध्य रेल्वेच्यामुळे, मध्य रेल्वेच्या तांत्रिक बिघाडामुळे सगळ्या प्रकारचा त्रास जो आहे तो मध्य रेल्वेच्या प्रवाशांना होतोय.
ऑन ड्यूटी G R P please report to station master's office. On duty R P F कृपया स्टेशन मास्तरांच्या कार्यालयात यावे. ऑन ड्युटी आरपीएफ कृपया स्टेशन मास्टर के कार्यालय में आइए.
आपण बघतोय तीन नंबरच्या फलाटावर दोन वाजून सेहेचाळीस मिनिटांची मुंबईकडे जाणारी जी local आहे ती उभी आहे.
On duty R P F please report to station master's office.
ही लोकल आणि या लोकलमधले प्रवासी प्रवास प्रवास करणारे प्रवासी जे ट्रेनमध्ये आहेत ते ताटकळत बसलेले आहेत. लोकल कधी सुरू होणार याबाबत अद्यापही त्यांना माहिती नाहीये. कर्जतच्या दिशेनं आलेली ही लोकल आहे. कर्जतपासून बदलापूरपर्यंतचा एक तासांचा प्रवास आणि त्यानंतर पुन्हा आता रेल्वेच्या रेल्वेची झालेलं तांत्रिक बिघाड आहे त्यामुळे पुन्हा एकदा किती उशीर लागणार आहे प्रवास सुरू व्हायला माहीत नाहीये. अशा प्रकारच्या तक्रारी ज्या आहेत त्या नागरिकांकडून व्यक्त होत आहेत. गेल्या महिन्यात तीनदा आणि त्याच्यानंतर पुन्हा आता नवीन महिना सुरू झाल्यानंतर ही पहिली वेळ ही पुन्हा एकदा रेल्वे रेल्वेची जी अडचण आहे, रेल्वे जो तांत्रिक बिघाडाची जी काही साडेसाती आहे त्याचा परिणाम जो आहे तो सर्वसामान्य प्रवाशांना भोगावा लागतोय आणि सततचा जो संताप आहे रेल्वे प्रवाशांचा तो वाढतोय. रेल्वे सुविधांच्या बाबतीत, रेल्वे फेऱ्यांच्या बाबतीत आधीच बदलापूर शहराला कुठेतरी रेल्वेकडून सापत्न वागणूक मिळत असल्याच्या भावना देखील प्रवाशांकडून व्यक्त होत आहेत. कारण बदलापूरच्या दिशेनं ज्या तुलनेत बदलापूरकडून मुंबईला जाणारे प्रवासी आणि मुंबईहून बदलापूरला येणारे जे प्रवाशांची संख्या आहे त्या तुलनेत बदलापूरला रेल्वे फेऱ्या नाही आहेत आणि ज्या रेल्वे फेऱ्या आहेत त्या सगळ्या अशा काही तांत्रिक बिघाड झाल्यामुळे रखडून पडतात, ठप्प होतात आणि त्यामुळे सामान्य रेल्वे प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागतो. तुम्ही जरी बातमी पाहत असाल तर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि ही अडचण कधीपर्यंत दूर होतीये, काय नक्की बिघाड आहे, कशामुळे हा सगळा त्रास होतोय याची माहिती घेऊन आपण लवकरच या संदर्भातली बातमी प्रसारित करू.
On duty R P F कृपया स्टेशन मास्तरांच्या कार्यालयात यावे. ऑन ड्युटी आरपीएफ कृपया स्टेशन मास्टर के कार्यालय में आइए.
तोपर्यंत पाहत राहा आपले बदलापूर. मोहिनी जाधव, बदलापूर.